ती सांग. बुवा पण लय पोचलेल्या. बुवाने सांगितलं या हाताची पात त्या हाताची पात, पण बाहेर कशी काढणार? सांगितली बुवाने 11. आता 11वा बोट कुठलं बाईने विचारलं तर मी हातचा एक पकडला. आता तो हातचा कुठला पकडला तो बुवानाच माहिती असणार. बुवाने चणे वगैरे माझे काढले. बुवा तसे हुशार, लहानपणापासूनच हुशार आणि उंची माझ्यापेक्षा मोठे असल्यामुळे मी तर गांजे डुकर. पण जर गर्दीतून जर माका कुठून जावता येईल ना, काय तुका खुळे येवाला गांजे डुकरावर कळ काढूची रे? हा? गर्दीतून जर काय धावता येईल तर मी हळूहळू हळू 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 कसो नाही कोणाच्या कोणाच्या ढेगातून तरी जाईल. पण तुझा काय होईल माहिती आहे? आवळून टाकीत ना तेव्हा तुका माहिती पडत. गांजे डुकराची आज कळ काढलंस तू, लक्षात ठेव, सोडणार नाही तुका तसं. तर हे शाळेत असताना उंचीने मोठे ना हो, आणि आम्ही बाकीची जी मुलं होती ती लहान लहान होती. त्याला दादा म्हणायचे, महेश दादा महेश दादा, आताचा सीझन आवळ्याचा आणि चिचेचा हा बघा, गावात गेला असता ना हय तर काय वर्षाचे 12 महिनेच भेटत. तर त्या सगळ्या ताई याला म्हणाल्या, दादा एक काम कर ना, जरा आवळ्याच्या झाडावर चढून चार आवळे काढणार आहे. दादा तसं हुशार पोचलेलो तर गावात तुमका माहिती आहे, असं काय साधू नाही हो. आवळ्याच्या झाडावर चढली, हा दादा चढला आणि आवळे काढतोय. खालून पोरगी विचारताय, ते शाळेचा त्यावेळी ड्रेस कसा होता हो, हाफ पॅन्ट आणि शर्ट. ते खालून पोरी विचारतायत, अरे दादा तू आवळ्याच्या झाडावर चढलंस काय चिचेच्या झाडावर चढलं? ते चिचेची बोटात दिसायला लागला ना त्या का खालसून त्या पोरीका. असं हे पोचलेलो दादा आमचं. काय हरकत नाही बुवा, मनोरंजन हे आपल्याला करावंच लागतं, ते आपल्यासाठी नसतं. हा जो संगीतमय जमलेला समुदाय आहे त्यांच्यासाठी करायचं आहे. आणि आज या ठिकाणी आमचे परममित्र कृष्णा शिरसाट बुवा इथे आलेले आहेत, त्यांची आम्ही दोन्ही मंडळाच्या वतीने मनस्वी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे माझा पुतण्या प्रमोद सांगवेकर यांनी 251 रुपये गुगल पे केलेले आहेत, त्यांचेही मनस्वी आभार मानून त्या बक्षिसाचा मी स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवांचं काय झालं, कंपनीतला एक मित्र होता आणि त्या मित्राची आई खूप वयस्कर होती हो, आणि ती माय माऊली निधनस्थ झाली आणि मला बोलले, बुवा जरा माझ्या मित्राच्या घरी जायचं आहे, तुम्ही जरा चार माणसात बसणारे उठणारे आहे, तुम्हाला बोलायला चांगलं येतं, जरा माझ्याबरोबर चला, मला काय बोलता येणार नाही तेवढं जास्त. भजनाच्या माध्यमातून ते जास्त बोलतात, पण असे सांत्वन करायचं असेल तर नाही जमत त्यांना. तर मी गेलो त्यांच्याबरोबर. तो मित्र होता समोर, त्या मित्राला बोललो, बाबा तुझी आई ती आमची आई, साऱ्या जगाची आई, आज तिने निरोप घेतलाय, तुझ्या आम्ही सुखदुःखात सामील आहोत. आणि काही कालांतराने दुसऱ्या मित्राची आकस्मिक दुःखद निधन झालं आणि हे माझे शब्द त्यांना माहिती होते, काय बोलायचं कसं बोलायचं. आणि मित्राच्या घरी गेले हो, आणि त्या मित्राला म्हणायला लागले, अरे दादा तुझी बायको ती माझी बायको, जशी तुझी बायको तशी जगाची बायको. असा म्हटल्याबरोबर त्यांना जो दरवाजाच्या पाठीमागे दांडू ठेवलेलो होतो ना, तो काढल्याने ह्याच्या पाठीवर मारल्या. तेव्हापासून ह्याची पाठीमागची बाजू सगळी सुजलेली आहे याची बघा. ह्याका आता सरळ बसा जमत नाही, आता अहो सोडून द्यायचा लागला, अरे तुरे करूचा लागला, कारण वातावरण पेटलेलं म्हणून. बुवानी सांगितल्याने की पूर्वीची भजनं आताची भजनं, आणि आता आपण छायागीतच चालू केल्याने सगळी का ऑर्केस्ट्राची गाणी सगळी हेच मानान घेतो. बुवा थोडं वेळेचं बंधन आहे, आपण मनोरंजन पण केलं पाहिजे, पण वेळेचं बंधन आहे, पुढे कार्यक्रम आहे, हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांवरती मीही एक छोटासा गजल घेतोय. किल्ला मराठी मुलगाचा शिवरायांनी घडविला, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी घडविला, राजा रयतेचा वाली शिवरायाने घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, किल्ला मुलखाचा शिवरायांनी घडविला, किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी घडविला, वाली त्याने इतिहास घडविला, राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. बारा जातींच्या मावळ्यांचा असे पराक्रमी बाळ बाळमातींच्या मावळ्याचा असं पराक्रमी बाळ. बोला हर हर महादेवा संचारंगी येई बाळ. बोला हर हर महादेवा संचारंगी येई बाळ. होई खंडोळी चौसांची, होळी खंडोळी चौऱ्यांची, हाहाकार तो माजविला. होळी खंडोळी चौऱ्यांची, होई खंडोळी वैऱ्यांची, हाहाकार तो उडविला. राजा रयतेचा वाली, त्याने इतिहास घडविला. गजराला सुरुवात करतोय. बघा, सध्याच्या काळामध्ये या 20-25 वर्षाच्या मागे जर आपण गेलो ना तर मुलींची संख्या कमी आहे आणि या भजनाच्या माध्यमातून आपण काहीतरी या भजन रसिकांना देणं आहे. तर देणं कुठलं की आपल्यावरती झालेले संस्कार, आपण पूर्वी काय होतो आता काय आहोत. स्त्रीभ्रूण हत्या हा जो विषय आहे त्या विषयावरती एक छोटासा गजर आहे तो मी सादर करतोय. नको भेद भावान हो, नको भेद भावान, मुलगी वाढवू प्रेमान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. नको भेद भावान, नको भेद भावान, मुलगी वाढवू प्रेमान, मुलगा.
पहिली बेटी धनाची पेटी, म्हातारपणीची काठी. हो बघा, पहिली मुलगी झाली की घरात लक्ष्मी आल्यासारखं वाटायचं आणि लक्ष्मी आली की आपल्याला धन दौलत. पण पूर्वी लोक काय करायचे हो, मुलगा आहे की मुलगी आहे, हॉस्पिटलमध्ये जायचे आणि त्याची टेस्ट करून बघायचं, मुलगी असेल तर तिचा गर्भपात केला जायचा. आणि त्याचं कारण या आता 20 वर्षात 25 वर्षामध्ये जे 30-35 वर्षाची मुलं आहेत त्यांचं लग्न होत नाहीये. बुवाकडे यादी आहे भरपूर, माझ्याकडे आहे, बुवाकडे पण आहे. आता तुळशीचं लग्न झालं की बुवा सांगतील, एका एकाची मंगलाष्टका म्हणा, आम्ही पण म्हणणार, निदान तेवढं तरी त्यांना सुख भेटेल की ते लग्नाच्या बोहल्यावर उभे राहतील म्हणून. तर 30-40 वर्षाची मुलं आहेत त्यांना मुलगी मिळत नाहीये, कारण 20% मुली आहे आणि 80% मुलगी आहे याच्या पूर्वीच्या काळामध्ये. पण आता मुली चांगल्या उच्च शिक्षण मिळते, गव्हर्नमेंटने सुख सोयी केलेली आहे, अनुदान दिलेलं आहे 50%, आणि मुलापेक्षा मुलगी बरी असते ना. हे कन्यादानासारखं जर आपल्याला दान करायचं असेल तर ते कन्यादानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही बघा. कन्यादान, अन्नदान आणि रक्तदान आणि नेत्रदान ही 4 दान आहे. माणसाने जन्माला आल्यानंतर ही 4 दानं करावी. बघा पुढे म्हणतोय बघा, पहिली बेटी धनाची पेटी, म्हातारपणीची काठी, ठेच लागता धावून येता, धावेल ती बापासाठी, धावेल ती बापासाठी, धावेल ती बापासाठी. ठेच लागता वयात येता, ती धावेल बापासाठी, ती धावेल बापासाठी, धावेल बापासाठी. घास भरविल प्रेमान, हो, घास भरविल प्रेमान, अश्रू पुसे आनंदान, मुलगा मुलगी नको भेद भावान, सन्माननीय सुधीर मांजरेकर आमचे परममित्र यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मनस्वी त्यांचे आभार मानून या बक्षिसाचा मी स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे राजू मांजरेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचेही मनस्वी आभार मानून या बक्षिसाचा स्वीकार करतोय. झाशीची लक्ष्मीबाई, जिजामाता आणि रमाई, झाशीची लक्ष्मीबाई, जिजामाता आणि रमाई. ओ बघा, झाशीची राणी कोण होती? स्त्री होती. रमाबाई कोण होत्या? आंबेडकर साहेबांच्या धर्मपत्नी होत्या. ज्या शिवबाला जन्म दिला ती जिजामाता कोण होती? स्त्री होती. आणि तिला आपण गर्भपात करतोय, किती आपण पापी लोक आहोत. देव काय म्हणेल याचा कधीही कोणी विचार केला नाही. गोड गळ्याची, गोड गळ्याची घोडी काका, गोड गळ्याची कोकिळा, नसा काही आमच्या ताई, नसा गोड गळ्याच्या कोकिळा, आमच्या त्या लता ताई, उंच आकाशी भरारी, उंच आकाशी भरारी, देई कल्पना यान.
किती शिकून मोठा झाला, अविचारी वागसी कशाला. हो, किती आपण अविचारी आहे. परमेश्वराने आपल्याला ज्ञान दिलंय तरी आपण पाप करतोय. किती किती शिकून मोठा झाला, अविचारी वागसी कशाला. पाहू दे सुंदर जग या गर्भातील इवल्याला. पाहू दे सुंदर जग गर्भातील इवल्या जीवाला. लक्ष्मी रूपान, येई लक्ष्मी रूपान, मग पाशील आनंदान मुलगा. सन्माननीय सिद्धिविनायक प्रासादिक भजन मंडळ, शांतीनगर ठाणे, बुवा श्री कृष्णा शिरसाट, गणेश पांचाळ बुवांचे शिष्य आहेत, यांकडून आम्हाला हे पुष्परूपी 200 रुपये पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माझा सलाम श्री शक्तीला, या जन्मदात्या मातेला. माझा सलाम श्री शक्तीला, त्या जन्मदात्या मातेला. कोटी जन्म मिळावा तिच्या मागणे भगवंताला.
करा नारीचा सन्मान, करा नारीचा सन्मान, विनवी गातो हा श्रीकृष्ण. बघा, ज्याला स्त्री आई म्हणून समजली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून समजली तो जिजाऊचा शिवबा झाला. आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री बायको म्हणून समजली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. या स्त्री जातीसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद. सन्माननीय सूर्यकांत कोंडिये यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. बकवास भात करणारा तन्मय याच्यासाठी 100 रुपये आलेले आहेत आणि जो तबला साथ करते त्यांच्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. मंडळाच्या वतीने सन्माननीय सूर्यकांत कोंडिये यांचे आभार मानतो आणि बक्षीस स्वीकार करतो. बक्षीस दिलेल्यांना पण आणि बक्षीस न दिलेल्यांना पण एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण बक्षीस हा एक टाळ्यांचा गजरात आपल्याला एक आशीर्वाद रूपी आहे. पैसे दिले आणि पैसे देणाऱ्याला पण एक मोठा विश्वास लागतो. धन्यवाद. जय जय नारायण हरी, जय जय नारायण हरी.